हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर कशा आहे सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात ना देवापासूनच करूया. तर बघा आज आहे गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमा निमित्त ना सगळी देव वगैरे सु स्वच्छ घासून वगैरे देवपूजा आवरून घेतली. तर आज गुरुपौर्णिमा आहे, तर गुरुपौर्णिमेच्या ना सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला बरेचसे काम अजून आवरायचे आहेत आणि देवपूजा अगोदर आवरून घेतली. तर आज ना जायचे दत्ताला. तर असं बघा उंबऱ्याची पूजा वगैरे पूजा करून घेतली. तर अजून ना बरेचसे कामं करून दत्ताला निघायचं. बघू व्हिडिओ शूट करता आलं तर थोडं काय होईना शूट करल. तर आलं बघा एकदाचं दत्ताला. तर असं बघा भरपूर असं पूजा वगैरे होती, तिथं पण काय काय होतं. तर असं भरपूर सारे गर्दीच, बापरे इतकं पब्लिक होतं ना, इतकं पब्लिक, बारे बापरे भरपूर अशी गर्दीच गर्दी होती. आणि बघा नंबरला था दर्शन घ्यायला पण ना असं भरपूर अशा रांगा वगैरे लागल्या होत्या, अशी गर्दी होती. तर बघा थोडासा का होईना मी शूट केला, म्हणलं चला ह्यांच्याबरोबर पण ना शेअर करता येईल. तर असं तर पोरं पण नव्हती ना, तर आम्ही बायका बायकाच गेलो होतो. तर बघा आलो घरी आणि एकदाच घरी येऊन ना परत ना मला जायचं होतं अकलूजला. तर परत यायला बघा अकलूजवरून यायला ना संध्याकाळचे सात साडेसात वाजले असं, तोपर्यंत अकलूजवरून येस तर असे भरपूर अशी धरणं येऊन बसली होती. आणि बचत गटाचं काम असल्यामुळं ना जावंच लागलं होतं मला. तर आम्ही पर्यंत अशा अक्षता झोपली होती. पर आणि येताना ना असं थोडं का होईना ना थोडासा बाजार परत आणायचा होता किराणा. आणि बघा हे जे घडी निरमा आहे ना, तर त्याच्यावरती ना असं एक छोटंसं वाटी भेटलेली आहे. तर ही अशी लाल कलरची. तसं बघा थोडासा येताना ना परत किराणा पण आणलेला आहे. तर चला गिरण चालू करूया, बरेचसे कामं पडलेत ना भरपूर. तर ह्यांना अचानक भाडं आलं ना, तर ते मला लगेचच घरी सोडून गेले संध्याकाळचे साडे सव्वा सात सात साडेसातला. तर बघा अशी दळणं वगैरे सगळ्यांनी झाकून ठेवले ती. मला आता वाजलेत ना संध्याकाळचे आठ आणि आज जरा दिवाबत्ती करायला देवाची ना आज उशीरच झाला आहे. तर थोडं असं दिवाबत्ती वगैरे झालेले. तर बाहेर गेलतो ना, भरपूर असं उशीर झालेला आहे. असं बघा दिवाबत्ती वगैरे केली. चला आता देवाची दिवाबत्ती वगैरे झाली आणि आता मला स्वयंपाक बनवायला घ्यायचा आहे तर संध्याकाळचा. तर बघा एकदम साधं सिंपल जेवण बनवणार आहे. तर आज ना भाजीला काय सुद्धा नाही आणि ह्यांना पण आज वेळ भेटला नाही आणि मी गेले होती तर मला पण वेळ भेटला नाही, आम्ही अचानकच आलो. तर चला आज साधं सिंपल ना भाजी आणि भाकरी बनवायची. तर चला बनवते. इकडं ना असं दोन टोमॅटो घेतलेत, लसूण घेतलाय आणि अशी थोडीशी ना कोथिंबीर घेतली. तर ज्यावेळेस भाजीला काय नसतं ना माझ्याकडं, तर माझ्याकडे हे सा त्यावेळेस मी असं साधं सिंपल भाजी बनवत असते. तर चला म्हणलं आता मस्त ना असं तेल तापलेलं आहे, तर ह्याच्यात टोमॅटो टाकूया. असं मस्त टोमॅटो तळलं ना लगेच बघा थोडंसं लसूण चेचलेलं आहे ना, हे लसूण पण टाकूया. एकदम साधी सिंपल असं मस्त छान ना टोमॅटोची आमटी ना एकदम मस्त छान लागते. तर बघा नेहमी ना मी असंच बनवत असते. कधी कधी भाजीला जर काही नसेल ना त्यावेळेस ना बरीच छान लागते, खूप छान लागते आमटी. आणि असं थोडंसं ना जिरी मोहरी हळद असं थोडंसं ना धना पावडर, थोडंसं हळद, असे बघा जे काही घरात साधे सिंपल दररोजचे मसाले आहेत ना त्याच्यापासूनच ना अगदी छान होतीस. जास्त बघा मसाले पण खाणं ना चांगलं नसतं शरीराला. आणि जास्त मसाले वापरायचं म्हणलं ना तर मी टाळाटाळच करत असते. थोडेसे एक दोन मसालेपासूनच बनवत असते भाजी आणि जास्त मसाले नाही वापरू शकत, वापरू वापरतच नाही जास्त. तर आमच्या तर आत्या बा सासूबाई ना आत्या तर अजिबात जास्त मसाले वापरलेले भाजी खात नाहीत. त्यांचे फक्त आणि फक्त घरगुती काळा मसाला आणि हळद, तर ह्याच्या पलीकडे काहीच नसतं. कधी धना पावडर ना ना कधी सुहाना मसाला वगैरे असलं काही सुद्धा वापरत नाहीत. दररोजच्या भाजीतला काळा घरगुती मसाला आणि हळद जिरी मोहरी बास एवढंच. कोथिंबीर सुद्धा जास्त सहजासहजी वापरत नाही, त्यांना आवडत नाही कोथिंबीर म्हटलं तर. तर असं बघा मस्त छान छान असं मसाला तळलाय बघा. तर चला पाणी ओतूया आता असं. आणि थोडंसं ना शेंगदाण्याचं कूट टाकूया. तर खूप छान लागते आमटी. जेवढं साधं सिंपल बनवल ना ते ते छान लागतं असं बघा. आणि थोडंसं चवीपुरतं मीठ बास एवढंच, अशी छान लागते आमटी. आणि आता चला पाच ते सहा मिनटं ना मस्त उकळून घेते, घेऊया आणि नंतर भाकरी बनवूया. भाजी बनवायची झाली बरं का, तर चला भाकरी बनवायला घेतल्या तिकडं. असं मस्त बघा मोठ्या मोठ्या भाकरी बनवल्यात आणि असं भाकरी ना एकदम असं टमटमीत फुगल्यात असं बघा. अशा असते माझी मोठ्या मोठ्या भाकरी. जर तुम्ही म्हणत असता म्हणत असाल की एवढ्या मोठ्या कशी काय, तर आमच्यात पहिल्यापासून बघा मोठ्याच भाकरी असं बनवतो आम्ही. आणि इकडं सुद्धा असंच परात भरून भाकर. तर बऱ्याचशा बायकांना असं मोठ्या मोठ्या भाकरी बनवत नाहीत, पण आमच्याकडं ना अशाच मोठ्या बनवतात. म्हणजे आम्ही तरी आमच्या तरी घरात असं असंच बनवतो आम्ही मोठ्या मोठ्या भाकरी.
असं बघा मस्त आपल्या टोमॅटोची आमटी ना मस्त असं झणझणीत चमचमीत ना खूप छान झाली आणि खूप छान लागते बरं का, टेस्टी लागते. तर तुम्ही सुद्धा ना एक वेळेस नक्की करून बघा. तर स्वयंपाक बघा झालेला आहे. तर आता ह्यांची जेवणाची तयारी चालू आहे. असं जेवणात ना फरसणा आणि गरम गरम ज्वारीची भाकरी आणि इकडं बघा सोबत ना असं तोंडी लावण्यासाठी कांदा टोमॅटो रस्सा आहे बघा. मस्त संध्याकाळच्या जेवणाचा बेत. तर या सगळे जेवायला. आणि माझी टोमॅटोच्या आमटीची कशी रेसिपी कशी वाटली ना तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा.